नमस्कार, शारदा's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवासाचे साबुदाणा थालीपीठ. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा भिजून घेतला आहे. 2 कच्ची बटाटी साल काढून स्वच्छ धुवून घेतले आहे. शेंगदाणा कूट, मिरची पावडर, हिरवी मिरची आणि जिरं बारीक करून घेतला आहे. चवीनुसार मीठ. आपण आता बटाटे किसून घेऊया. मी कच्ची बटाटी घेतली आहे. तुम्हाला जर उकडलेली घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. बटाटा किसमुळे थालीपीठ छान असे कुरकुरीत होतात. मी साबुदाणा रात्री भिजत घातला आहे, त्यामुळे किती छान मऊ आणि सुटसुटीत असा झालेला आहे, बघू शकता. आपण साबुदाण्यामध्ये किसलेले बटाटे घालूया. शेंगदाणा कूट, मी शेंगदाणे भाजून कूट करून घेतला आहे. हिरवी मिरची आणि जिरं बारीक करून घेतलं आहे जाडसर असं, ते पण घालूया. अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ. सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. पाण्याचा वापर करायचा नाही. मिश्रण आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग जास्त घट्ट गोळा झाला तर पाणी थोडंसं घ्यायचं. बघा, आपलं मिश्रण तयार आहे थालीपीठाचं. एका बाउलमध्ये पाणी घेऊन मी रुमाल ओला करून घेते आहे. ताटावर रुमाल टाकून घ्यायचा आणि हाताला पाणी लावून मिश्रणाचा गोळा तयार करून मग थालीपीठ थापायचं. बघा, अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं. कडा जर चिरल्या गेल्या तर कडा दाबून घ्यायच्या आणि थोडं थोडं पाणी लावून थापून घ्यायचं थालीपीठ. बघा, आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. मी पॅन तापायला ठेवला होता, पॅन तापला आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया.
आणि थालीपीठ टाकून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे थालीपीठ टाकून घ्यायचं. थालीपीठ टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं त्यावर, त्यामुळे व्यवस्थित भाजलं जाईल. एका साईडने भाजलं गेलं आहे, आपण पलटवून घेऊया. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित थालीपीठ भाजून घ्यायचं. बघू शकता किती छान कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला जर थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.